लय त्रास झाला उतरायला.
उतरू राहिला बिचारा.
बाबू चढायला पण लय त्रास झाला.
जेवण यायचंय. बाबा गुंगुले, बाबाला झोप लागली.
मी आहे, मी आहे, मी आहे, सगळे आहे. हा वा, ही पण आहे बघा इकडं. हे व्हेज आणि हे नॉन व्हेज.
हाय हाय. बाबांनी खाली तोंड धुतलं माहितीये तुम्हाला.
तोंड नाही, बाबाच्या डोळ्यात मसाल्याचं बोट गेलं, टिश्यू पेपरने पुसलं बोट.
तर फायनली मित्रांनो, आमची पहिले सगळ्यात पहिले आलेली आहे चिकन तंदुरी. हे बघा मम्मी, खायची ना? आ हे बघा, ही चिकन तंदुरी मस्त आलेली आहे. आहा, तर आम्ही तीन प्लेट मागवले त्या, एक प्लेट इकडे.
का हो
थांबा, आमच्या आजीला विचारूया कसं वाटतं. आजी इकडे या.
आजी?
छान वाटतं मला आता.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, भरपूर दिवसांनी भूमिका तुमचं स्वागत करतेय. Thank you म्हणा मला सगळ्यांनी.
<laughs> तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे. कुठे चाललोय भूमी?
भुर्र.
बुर्र नाही, आम्ही चाललो आहे दुबईला नाही ग.
दुबईला आम्ही चाललेलो आहे.
तर मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे आज सर्वजण जेवण करायला बाहेर. हो, बरोबर ऐकले तुम्ही, जेवण करायला बाहेर चाललंय. का ग भूमी? आ
का म्हणजे खाऊ वाटलं, जाऊ नाही शकत का?
हा ना, यांना म्हणलं होतं घरातच बनवा, पण नको. कधी कधी एक दिवस फॅमिलीला पण बाहेर घेऊन गेलं पाहिजे जेवायला, आहे का नाही भूमी?
हा, म्हणून अं, पण मी काय खाणार नाही, तुम्हाला माहिती आहे.
आ पण ही काय खाणार नाही, ही तर चिकन खात नाही.
मी हा
तर आखाडाचा महिना चाललेला आहे जोरात, तर मी खाणार आहे चिकन, मम्मी ते पण खाणार आहे चिकन.
मी पनीर खाणार आहे, पनीर.
आणि ह्या वेळेस आमच्या संग दोन मेंबर अजून पण एक्स्ट्रा झालेले आहे, आजी बाबा.
म्हणजे आमचे आजी बाबा.
तर आमच्या आजी बाबाला पण आम्ही घेऊन आलेलो आहे. आता आम्ही सगळे जाणार आहे काय पार्टी करायला. पार्टी पार्टी म्हणजे फक्त जेवायच्या, बाकी दुसरे काही नाही.
हा,
तर चला आता आहे ना, तुम्हाला मी वहिनी दाखवतो पहिले.
वहिनी काय दाखवणार आहे?
वहिनी काय करते बघा.
वहिनीला कोण बघितलं नाही का?
काका बाई.
आम्ही चाललो हॉटेलला.
ओ नाही, घाबरा ना, मी येते बरं का,
हा
हा,
भॉ करते.
मी मग नाही कोणते तरी विचार.
हम्म. हाय, काही पण हा, एकदम बेकार. तर आमच्या पिऊला आम्ही चिकन ठेवलेलं आहे इथं शिजवायला, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे.
त्यासाठी थांबलोय आम्ही. हम्म कसं आम्ही पिऊला खाऊ पिऊ घालणार, मग तिला घेऊन जाणार.
आणि आज आम्ही मस्त हम्म तर भूमी उडी घातल्यानंतर मला आहे ना असं लईच गरम होतंय, तुला माहिती आहे का?
आ.
तर चला आता खाली जाऊया, खाली जाऊया, खाली जाऊया.
आता घरात गरम होते, बाहेर जाऊन थंडी वाजणार आहे यांना.
तू हे तू दिल नहीं लगता. ते सगळे बघा मस्तपैकी आवरून तर ठेवलेलं आहे सगळ्यांनी. तर आपण खाली जाऊया. हा, आलोय खाली आता. तर बघा, हे आजी बाबा आमचे मस्तपैकी इथं रूम मध्ये बसलेले आहे. तर इथं आदित्य आहे. आजी बाबा, आपण कुठे चाललोय सांगा बरं?
सुरेख जेवण करायला.
हा काय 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 काय
हॉटेलमध्ये जेवण करायला.
हा, मी म्हणजे श्री काय म्हणले होते?
सुधीर म्हणायचं होतं.
हा, तर आम्ही जेवायला चालले. हॉटेलचं नाव तुम्हाला नंतर दाखवून तर दाखवूनच. पण आजी बाहेर दिसते तुम्ही बाबापेक्षा. मग आजी तुम्ही काय खाणार, व्हेज का नॉन व्हेज?
व्हेज खाणार का नॉनव्हेज खाणार तुम्ही?
त्याला समजत नाही व्हेज म्हणजे.
अहो तुम्ही चिकन खाणार का व्हेज खाणार?
नाही नाही, असं हे वशात नाही.
वशाट आजी वशाट नाही खात, पण आमचे बाबा आहे ना बाबा, आमचे बाबा पार वशाट खाऊन एकदम खतर खतरनाक. काय आजी?
लय खतरनाक.
हा, आमच्या बाबाला वशाट म्हणलं तर हा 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 विचारूच नका, इतकं भारी आमचे बाबा वशाट खाते, एकच नंबर. का बाबा? हा बघा मिशीला ताव दिलाच.
खरंय खरंय खरंय.
आदित्य भाऊ पण आवरलेला आहे. आदित्य भाऊने मस्त पैकी. काय रे आदित्य भाऊ, जायचं ना?
हम्म मग
तर मम्मी ते बघूया, विनायक भाऊ तिकडे बसले. पिऊ तू नाही येणार पण कुठे गेला? हा मम्मी पाहिजे तुम्हाला मम्मी? हे बघा मम्मी, भारी दिसते का? आहे ना?
चाललो आम्ही.
चाललं आम्ही पार्टी करायला, आहे का नाही?
कुठे चाललो? कुठे चाललो?
सांग, जेवायला चाललोय.
तू लाईव्ह काय?
हा का होता मग काय म्हणतो? हा काय म्हणतो भाऊ?
मला वाटलं तू लाईव्हला गेला काय.
नाही रे बाबा, लावलं नाही.
मी टीका लावून घे ना.
तर आपण पण मस्तपैकी चाललोय.
तर मी बसलो परत मोबाईल मध्ये हो.
हा नुसतं मोबाईलमध्ये बसतो, माहिती काम असतं त्याच्या मोबाईलमध्ये, असं काही नाही. नाही तर परत म्हणशील की नुसतं मोबाईलमध्ये. हा मम्मी लगेच बोलतो तो बघा, बोल बघा.
काम असतो, काम मोबाईल मध्ये खूप काम असतं त्याला, नुसतं मोबाईल मध्ये नसतो तो.
हम्म ते बघा विनायक भाऊ मस्तपैकी टीका लावतोय.
बस.
हो आवरलंय का? तर चला मित्रांनो कंटिन्यू बघत राहा.
आता निघायचं.
ओ कुठे चालले तुम्ही?
आम्ही कुठं चाललो? तू सांग ना कुठं चाललो
मग आपण चाललोय जेवायला, मी सांगितले त्यांना एकदम मस्तपैकी आखाड साजरा करायला चाललोय आपण.
आता. हा दाबून साले
हा खतरनाक.
आखड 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 साजरा करायला चाललोय आम्ही पहिल्यांदा. पहिल्यांदा म्हणजे
आमची पिवडी
आमची आमची पिवळी घरीच्या पिवडीला पण आम्ही असं नाही, पिवडीला पण मटण दिलेलं आहे बरं का.
पहिल्यांदाच चाललो आखाड्याच्या महिन्यामध्ये. पिवडीला पण मस्त ती राहते आम्ही गेल्यानंतर, आणि फक्त आम्ही तिला मुक्कामी सोडून नाही जात कुठं, असं आहे.
हा हा तर अर्धे एक तासात येत असतोय.
लगेच येत असते अर्धा एक तासात.
तर चला मित्रांनो, हा काय
आता हॉटेलला तर दीड तास, हॉटेलला दीड तास लागेलच, दीड दोन तास लागेलच.
हा
तशी राहते ती एकदम व्यवस्थित. सगळे दरा सगळे दरवाजे उघडे असतात, सगळे का फिरती
इतकी भारी राहते ना ती, इतकी भारी राहते.
हा
आणि असं काही नाही तिला दरवाजे उघडे ठेवत नाही, असं काही नाही, सगळे दरवाजे उघडे राहतात. फक्त आमचा मेन गेट आहे ना तो बंद राहतो. दाखव रे संदीप कुठला गेट.
हा तो गेट माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे तो गेट कोणता आहे. तर चला मित्रांनो आजच तुम्ही बघत राहा.
हा तर आम्ही आता निघालोय बघा तुम्ही सगळे आम्ही जण बसलेलो आहे.
लाईट लाईट लावलं का?
हे दाजी,
आम्ही लावली नाही काय लाईट? लावली लावली लाईट.
हे काय लावली लाईट. आजी आजी बघा, चला फिरायला.
चला बघा आमच्या आजी, आम्ही चाललोय मस्त.
हा जेवण करायला चाललो.
जेवायला.
नाही
जेवण करायला.
हो, जेवण करायला.
आणि ड्रायव्हर दादा गाडी हळू चालवा बर का.
बाबा पण या बघा इथं बसलेले.
ड्रायव्हर दादा गाडी हळू चालवा
हा बाबा पण आहे.
पाय ना नवरा ड्रायव्हर.
यार. एक फोर व्हीलर घेणार पण पहिलं घर करायचं म्हणून म्हणून एक फोर व्हीलर घेणार आहे पण आता पहिलं घर करायचंय म्हणून फोर व्हीलर कडे लक्ष जात नाही.
थांबा, ब्लर झाले होते. हा बोला आता.
ही गाडी आमची नाही बरं का.
पण फोर व्हीलर घेतलं तरी मग हा, आणि आपल्या मित्राचीच गाडी, अमोल भाऊची गाडी आहे.
गाडी मित्रांची आहे, अमोल दादांची गाडी, अमोल दादांची.
काय करू, फोर व्हीलर घेऊ का घर बांधू? कमेंट मध्ये सांगा.
नाही, घर बांधायचंय पहिले. मेजॉरिटी जास्त आहे घर बांधण्यासाठी.
हा ना.
घर पहिले घरच बांधायचं.
पहिले घर बांधलं का सगळं आरामात करून टाकू आपण.
इंग्लिश मध्ये मेजॉरिटी म्हणजे काय रे?
राहू द्या, चला आपण आता आपण हॉटेलमध्ये जाऊन बघूया. हे बघा ताई कशा उतरल्या <laughs> उडी मारून.
तर आता आम्ही फायनली इथे पोचलेलो आहे.
पोहोचलेलो आम्ही इथं पोहोचलोय.
आहा पोचलोय.
आजी आजी उतरती डोंगरावरून खाली.
आजींना लय त्रास झाला उतरायला, बाबो चढायला पण लय त्रास झाला त्यांना.
उतरू राहिल्या बिचाऱ्या.
कसं आता तुम्ही आहे ना आजी पुढंच बसा, आता माग बसू नका.
न्यायचंय पुढं जेवायचं नाही का त्यांना?
हे बघा, हे भाऊजी बघा किती घाई झालीये.
कुठे न्यायचंय?
कुठून या.
आणि हे कुठे गेले?
आम्ही आमच्या आजींसोबत पहिल्यांदाच आलोय हॉटेलवर जेवायला.
हा मागच्या वेळेस पण आलो होतो तेव्हा आजी नव्हत्या, आजी घरी होत्या ना ऋतुताईंच्या बर्थडेला.
म्हणजे पार्सल, हा पार्सल नेलं होतं आजींना.
मग आजींना पार्सल नेलं होतं आम्ही. आम्ही काळ्या दिसतोय का हो
थांबा, आमच्या आजीला विचारूया कसं वाटतंय. आजी इकडे या.
आजी?
छान वाटतं मला आता,
कसं वाटतंय तुम्हाला?
आम्ही पण पहिल्यांदाच आलो हॉटेलला.
खूप मस्त वाटतं. हो
त्या आजीला पार्सल.
हा नाही पाडणार आम्ही.
नातवंडांनी गाडी केली, बाबा
बाबा
हा म्हणून आम्ही फोर व्हीलर आणली.
आले तर.
आमच्या बाबांना विचारा.
बाबा पण आलेत.
बाबा, तुम्हाला कसं वाटतंय?
बरं <laughs> मुलाखत चालली आहे जशी, बरं वाटतंय म्हणे बाबा.
एवढी थंडी वाजते ना तरी पण गार हवा नाही काय.
हा ना हवा आली.
भूमिका, तुला कसं वाटतंय?
अतिशय छान वाटतंय मला.
<laughs> खूपच कमी.
गर्दी कमी नाही, भरपूर गर्दी आहे.
चला मग.
हे कुठे गेले?
संदीप कुठे गेला?
चला मग हॉटेलमध्ये भेटूया.
येईल. संदीप येईल आता हॉटेलमध्ये. आता जेवण वगैरे करताना भेटूया. चला आजी बघा, चला चला.
हा चल.
आलो या ठिकाणी, आता आम्ही बसतोय मस्त.
हा ना, जागाच नाही बाबा इथं. तर फायनली मित्रांनो आमचं आहे ना स्टार्टर आलेले.
आई
हे बघा मस्तपैकी स्टार्टर आलेले. इकडे मम्मी बसेले, पापड खाऊ राहिले.
पापड खाते पापड, त्याला स्टार्टर म्हणतात.
तिकडं हा तिकडं आदित्य आहे, तिकडं आजी आहे, इकडं बाबा आहे, इकडं विनायक भाऊ आहे, वहिनी आहे, इकडं भूमिका आहे आणि इकडं मी आहे. तर स्टार्टर एकदम मस्तपैकी आले. तर जेवणाला आम्ही काय काय मागवले मम्मी सांग
काय काय म्हणतं मला नाही म्हणालेत. चिकन तंदुरी माहिती फक्त एवढंच मला.
म्हण ना. हा तर आम्ही चिकन तंदुरी हॉटेलमध्ये आल्यानंतर मम्मी म्हणे चिकन तंदुरी खायची मला लय दिवसापासून.
मम्मीची लय दिवसापासूनची इच्छा होती चिकन तंदुरी खायची.
हा मग आज तर तो फायनल
मग त्यांनी मेनू कार्ड बिनू कार्ड काही बघितलं नाही, चिकन तंदुरी सरळ.
चिकन तंदुरी डायरेक्ट.
असं का ना,
हा काय
गुलाबी साडी अशी लाल लाल लाल
<laughs> दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ हे.
माझा कार हे
ते बघा ते जोडपं पण आणले आम्ही आज. हे जोडपं मस्त पैकी. आहा बाबा हाय करा हाय.
हाय
आ. मी हाय मी हाय मी हाय सगळे आहे.
असं कर ना.
हा वा मी पण आहे बघा इकडं.
असं
हे व्हेज हे नॉनव्हेज नाही खाती ना, हे व्हेज आहे, व्हेज व्हेज पदार्थ.
हाय हाय. म्हणून मला पनीर क्रिस्पी मागवले मी स्टार्टर मध्ये.
पनीर क्रिस्पी, आजी बाबाला पनीर क्रिस्पी. हा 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 मम्मी तू आहे ना तंदुरी आल्याशिवाय खायचीच नाही.
सँडविच काय म्हणते त्याला?
अगे स्टार्टर आहे का स्टार्टर.
स्टार्टर.
हा
मम्मीला ना सँडविच पण खूप आवडतं माहितीये,
हम्म?
छान
चीज वालं.
मम्मीला सँडविच पण खूप आवडतो.
छान छान. इकडे सांगते मी त्यांना, ऋतूच्या बर्थडेला गेलतो ना, एवढा छान पापड नव्हता, पण आज खूप छान आहे.
हा
त्या हॉटेलला पण नाव नाही ठेवत तरी पण सांगते.
हा. आणि मित्रांनो, आम्ही म्हणजे या हॉटेलला आहे ना गर्दी इतकी असते ना, इतकी गर्दी असते ना, आमचं नशीब आम्हाला हॉटेलचं आज.
पण इथं कचकच पापड
मागच्या बर्थडेला, ऋतुताईंच्या बर्थडेला या हॉटेलमध्ये आलते मम्मी.
हा,
मी नव्हते पण मला माहितीये, मी व्लॉग बघत होते तेव्हा.
हम आपको दिखाएंगे पनीर क्रिस्पी विस्पी सब दिखाएंगे, रुको जरा सबर करो, सब आने वाला है, सब दिखाने वाले है. क्या बोलती मम्मी, सही बात है ना?
तुझी ओळख होती का आमच्या संग?
हो मग.
हा होती ना. तुझा फोन बंद झालता.
वहिनी म्हणली नव्हती का ही भूमीसाठी जागा ठेवली बघा.
हा नाही, भाऊजी म्हणले होते ही भूमी वहिनीसाठी जागा आहे,
नाही, आदित्य भाऊजी म्हणले होते.
आज आमच्या विनायक आज आमच्या विनायक भाऊला आम्ही कोपऱ्यात घालून दिलं ते बघा.
यांच्या बाजूला जागा होती, ती जागा पूर्ण केली आज.
दाखव रे दादा.
बरं झालं, कोपऱ्यात घातलं, मला लय भूक लागली.
मग ते गपचूप गपचूप खातील.
हा.
मित्रांनो,
दादा
एक पापड संपला, मी खायला बोलतो तुम्हाला आता.
तर फायनली मित्रांनो, आमची पहिले सगळ्यात पहिले आलेली आहे चिकन तंदुरी. हे बघा मम्मी, खायची ना? आ हे बघा, ही चिकन तंदुरी मस्त आलेली आहे.
बाबा
आहा. तर आम्ही तीन प्लेट मागवले त्या, एक प्लेट इकडे आहे. तर बघा तिचा आदित्य बहुतेक सुरू झाले मस्त पैकी.
एक प्लेट तिकडे.
आता मी सुरू होतोय.
मी अजून वाट बघते माझ्या स्टार्टरची,
हा, तुझी स्टार्टर येईन भूमी, थांब जरा.
म्हणून पाणी घेतलं प्यायला.
आ पण नको भूमी, अजून जेवायची बरं का.
पण नको पिऊ.
लय पाणी प्यायची तुझं नाही प्यायचं अजिबात, बस.
हा
मी पापड खाल्लं होतं थोडस, पिते ना एक घोट.
तर बघा मस्त पैकी. हा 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 हा. आणि मम्मी माझ्यामध्ये बरं की. <laughs> मम्मी जोरात चालू आहे ना. तर चला मित्रांनो, बाकीचं सगळं आल्यानंतर आपण परत एकदा बघूया.
बाबाला वाटलं की हे जेवणच ते झालं.
बाबा बाबा मग कधीचे म्हणू राहिले, त्यांना वाटत
बाबा, अजून जेवण यायचंय.
बाबा गुंगुले, बाबाला झोप लागली आहे.
यो ना यो फक्त ना- माझा आता अर्धा सुद्धा पोट भरलं नाही, नाश्ता झाला फक्त.
भाकर नाही खायची अजून? भाकर. हा, मग येऊ राहिली.
भाकर, ते चिकन तंदुरी सोबत ना बाबाला भाकर लागत होती.
आताच हे ना, हे काय होतं माहिती का तुम्हाला?
कधीचे बाबा भाकर भाकर म्हणत होते.
हा यो नाश्ता.
बर का, ते येणार आहे भाकर, पण त्यांना सगळ्यात महत्वाची झोप लागली.
मैद्याची भाकर येणार आहे बर का पण बाबा.
हा, नाव घेता आलं म्हणजे बाबा.
हे जाते तुझं.
चला सगळे ऑर्डर आले बघूया आपण आता.
बाबा बाबा काय केलं आता या बाबांनी?
हे भाकर सांगायची का?
भैया भैया सर्व सर्व करके दो ना.
भाकर बाबू काय चपाती नाही आणली ते.
हा
हे बाबांनी खाली तोंड धुतलं माहितीये तुम्हाला.
काय करते ते?
तोंड नाही, बाबाच्या डोळ्यात मसाल्याचं बोट गेलं, टिश्यू पेपरने पुसलं बोट.
मगाशी तंदुरी.
आजी बोलल्याच होत्या, आजी बोलल्याच होत्या असं होईन आणि दुसऱ्या सेकंदाला असं झालं.
असं करते मोबाईल
हे पाणी पिऊ.
तुला
मोबाईल
ए टिश्यू पेपर
डोळ्यात गेले रे आद्या.
ओ धरा, ओ नीट धरा,
धर माझा.
आग व्हायला लागली डोळ्याची. बस झालं.
हे आजीमुळे झाला आहे ना बाबा.
बाबा म्हणे आता, बाबा म्हणे आता बस झालं.
हा मला लय गरम झालं माहितीये का? दाखव इकडे.
एवढी काय बडबड करते?
एवढी का बलबल करते, बलबल करते का?
हा, एवढी काय वाडवड करते का बाबा?
हा? हो.
खरं सांगू का, आजी भाऊ झालं.
हा नाही मटण वाट वाट गेले.
काय म्हणते बाबा, हाडूक डोळ्यात गेलं मध्ये.
आडूकच गेले डोळ्यात.
तसं गेलंच नसतं का हो यांनी? म्हातारी झालं ना.
नाही नाही, आडावर आडावर.
आडवा आडवा.
अर्धा ओरड अर्धा ओरड.
आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं काय माहितीये का, आजीला मी आम्ही बाहेर खायला आलो, आजी फक्त आम्हाला म्हणते की डाळ भातच खायचंय. हे बघा, हे खाल्लं सुद्धा रे आजीने.
हा, बाबा काही भेटत नाही.
हा.
बाबा काही भेटत नाही.
आणि आमचे बाबा चिकन तंदुरी सोबत भाकर मागत होते.
सोर करके तो ना. हा,
हा, चिकन तंदुरी सोबत त्यांना बाजरीची भाकर खायची होती.
चा या तंदुरी सोबत कोण भाकरीची बाजार भाकर खाता का सांगा बरं? भाकर आहे का? भाकर भाकर आहे का? अगं आहे ना मग मी रोटी खाते. बाबा रोटी का? आता भाजी येईन. अं, तर बघा आता सगळे येते मस्तपैकी. या रोट्या आलेल्या आहेत.
अंडी दाखव.
पुढे हांडी, हांडी तिकडे. आधी बॉटल काढ साईडला. हा, तर बघा अंडी, तू काय कामाची नाही.
तू जेवण कर ना बाळा.
या अंडी बघा.
आमच्या
इकडे भूमी, हिला म्हणलं बघा तू काय कामाची नाही, व्हिडिओ धरत नाही हो. हा ना, मी तंदुरी खाता खाता हिच्याकडे बघू राहिलोय.
मी असा मोबाईल धरावा लागतो मला उंच हाता करून, कळ नाही लागत का माझ्या हाताला?
हा, चला आता हे सगळं सर्व करून घेते. मित्रांनो, मस्तपैकी जेवण आलेलं आहे. हे बघा, हे आम्ही मागवले होते काय काय चिकन अंडी. हे बघा चिकन अंडी. मम्मी अजून ती तंदुरीच खाते.
आपल्याला दाढ नाही.
आजी तुम्ही काय खाताय?
हा, तंदूर भाकर.
आ काय खाताय?
ही मोठा तंदूर भाकर.
काय खाताय आजी?
आजी पनीर.
ती पनीर पनीर मला येत नाही बाळा ते.
हा, आजी पनीर खाते तिकडं.
ही खाती पानभाजी.
ते लय मोठं झालं.
हा बाबा, आजी काय खाते?
पानभाजी.
आदित्य कसं आहे, मस्त आहे का भाजी?
एकदम मस्त हो.
एकदम मस्त ना वहिनी?
एकच नंबर.
जेवण लय भारी झालं.
एकदम भारी झालं.
हो,
हा, तुम्हाला आवडलं ना आजी?
एकच आणले पानभाजी.
लय छान.
बाबाला नाही आवडलं म्हणते.
जाऊ दे, ते मटण खाते म्हणून नाही आवडलं.
बाबा म्हणते त्यांनी बाजरीची भाकर एकच आणली. बाबा आहे रोटी रोटी.
तरी रोटी आहे बाबा म्हण. हा बाबा, रोटी आहे ती.
रोटी आहे ना पण.
आहे ना भाऊ, रोटी आहे ना बाबा. तुम्हाला चार पाच रोट्या पाहिजे का?
मैद्याची रोटी, मैद्याची.
बाबा कसली रोटी?
हा, मग जाळी मग ती.
बरोबर आहे बाबा म्हणते मोकार जाळलेली आहे, कारण की रोटी जाळलेलीच असते थोडी. बाबा बाबा जळे असते थोडी रोटी. हा, तुम्हाला आता अं, एकदम अशी कच्ची आणून देऊ का मी?
हा बघा, मी सांगते, बाबा हॉटेलला गेले नाही कधी पण, छोट्या मोठ्या हॉटेलला गेले, असे मोठ्या हॉटेलला ते आले नाही, त्याच्यामुळे त्यांना माहिती नाही.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
फक्त बटाटवडे, भजे, पाव ह्या
हा.
हा
हॉटेलमध्ये गेलेले, असं मोठ्या हॉटेलमध्ये गेले नाही. आज नातवंडाने, लेकीने, नात सुनाने आणलेलं आहे आम्हाला.
हा.
हो.
तर बघा हे सगळे जाते बरं का हॉटेलवर जेवायला. बाबा तुम्ही जाता की नाही जेवायला?
नाही भाऊ,
तूच जातो.
हम्म?
हा.
सगळे नेहमी नाही जात, तुम्ही जास्त जात्या.
आमचं जास्त जास्तीत जास्त हॉटेलमध्ये जाणार संदीप वाकचौरे.
तुम्हीच आहे.
हा, असं काही नाही बरं का, मी एकटाच जातो, हिला पण घेऊन जात नाही.
हा, मला घेऊन नाही जाती, एकटे जात्या.
हा, कारण की हे काही खाती नाही माहिती का.
आता हे नाताने जेवायला आणलं भाऊ, तर आला जेवायला.
नाडानी
हा, नातूने जेवायला आणला,
कोणी
कोणी आणलं बाबा?
नातूने,
नातूनी नातूनी जेवायला आणलं बाबांना, माझ्या मुलीचे मुलं.
मुलीचे नातू, माझ्या मुलीचे मुलं.
मुलीचे माझ्या माझ्या मुलीचे नातू.
हा, हांडी संपली, पण अजून एक हांडी मागावं लागणार आहे ना. कसं आहे जेवण, भारी ना वहिनी?
मला काय पाहिजे?
हा
हांडी मी नाही आता हांडी खायला लागतो भाऊ.
का ते बघ ते दोन.
मी तर सांगू का तुम्हाला, मी तंदुरीतच फुल झाले.
हा बोल मम्मी. तंदुरीतच फुल झाली, मग हे कोण खाणार आता? मी अजून एक तंदुरी मागवणार आहे भाऊ, मला भूक लागली.
मग मी पण खाणार नाही.
हा बघा तिकडे तरी तिकडं तो पण जागा झाला.
हा, अर्धाच पोट भरला आता.
हा, आजीची पनीर क्रिप्सी खातो का?
हम्म. चिकन वर तडका आता.
चिकन
मला काय नाही पाहिजे आता, साखर आणि गुळ पाहिजे आणि भाकर.
काय गं, तुम्ही डाळ भात लावत होता ना?
हा मग ते नाही नाही तर
थोडी डाळ भात.
साखर गुळाचं किरण नको ना इकडं.
काय म्हणले बाबा?
हा बाबा, साखर आणि गुळ असं काही इथं किराणा दुकान आहे ना.
किरण दुकान आहे का इथं?
हा, आम्हाला बिडी वडा भेटला
ते बाऊल आणलं की ते प्यायचं पाणी.
हे का?
हा,
हो, नाही नाही.
अहो प्यायचंय ते, गोड आहे, गोड आहे ना, गार आहे ना,
अरे लय गार आहे, गार आहे, गार.
गरम आहे पाणी.
उचला ते प्यायचंय.
जेवण जिरायलाय बाबा, ते जिरायला.
जिरायला जेवण जिरायला प्या ते.
बाबा काय येते
मसाल्याच्या हात नुसतं डोळ्यात घालून राहिले ते माहितीये का.
प्रिंट प्रिंट करून हात धुवायचा आहे बरं का.
हा, हात धुवायचा बाबा बरं का. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे मस्त पैकी, पण माझं थोडं काहीतरी येतंय.
भारी भारी हॉटेल पाहिले, हे काय हॉटेल?
हा काय म्हणले?
भारी भारी हॉटेल पाहिले, ताजमहाल,
भारी भारी हॉटेल पाहिले पहिले बाबा आहे ना, म्हणजे लहानपणी असं ताज हॉटेलमध्ये जेवायला गेले होते. आतापर्यंत ते ताज
कोणता हॉटेल पाहिलं तुम्ही?
ताज हॉटेल आ
ताजमहाल, मराठवाडा,
कुठं आहे ते?
मुंबईला. मुंबईला.
मुंबईला. इथलं सांगा, इथलं.
इथं काय ते सायगावळ हॉटेल आहे. एक आहे, एक नाही, एक आहे, एक नाही.
एक धडी एक नाही, एक धडी एक नाही. हा बाबा दोन्ही हात धुवा ना त्यात.
हो, धुतलं नाही काय?
हा
पाय पण दोन्ही.
कसे मूडवर राहिले.
आता पाय धुवायचे काय?
हम्म आणि परत मसाल्यामध्ये डोळ्यात हात घालू नका मागासारखे, डोळ्यात हात घालू नका मागासारखे.
हा, नाही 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 नाही.
हम्म आमच्या आजी चालू आहे बघितलं अजून जेवण आहे ना आजी?
लय हात भरले माझे बोट.
अरे बाबा भातानी कशी भरवली.
भरू दे ना मग, काय होतं भरल्याने?
हा ना ते, हा ना ते हाताला वाट आहे माझ्या भाऊ.
हा
हिला बोटाचं, हिला
हा.
बोट
हाताचं पडलं.
आणि हे कोण खाणार आजी?
माझ्या आईचं कसं आहे तुम्हाला सांगू का, तिला चत्री आहे, तिला हात बित भरलेले आवडत नाही, तिला कुणी नाव ठेवलेलं ते आवडत नाही अजिबात.
हम्म
सगळे छत्री,
अशी माझ्या आईची सवय आहे.
हा थांबा थांबा, काय बाबा?
सगळे छत्री बोलून भारी.
हा.
ते तर माझ्या काही पटतच नाही.
म्हणजे आजी बाबाचं कधी पटत नाही, दोघं संघ बसले होते, भांडणं करत होते.
होय, दोघं संघ बसले होते.
मग आद्याला म्हणलो तू मधी बस, तर मग आजी साईडला बसली ना आद्यामध्ये.
या वाट माझ्या पुढची बाकन तिकडे बसली.
<laughs>
भांडणं करते पण करमत तर नाही एकमेकांशिवाय अजिबात.
हा,
मग आता जोडा आहे त्याला लग्नाचा तो.
बाबाचं लव्ह मॅरेज आहे बरं का, आहे ना बाबा?
हम्म.
हा.
आजीवर लय प्रेम लहानपणापासून.
लय लाव माझी लव मॅरेज.
हा लव्ह. <laughs>
अहो.
चला मस्त पैकी बघा, आता जेवण झाल्यानंतर आपण डायरेक्ट भेटूया. तर मित्रांनो आमचं पूर्णपणे असं जेवण झालेलं आहे. आमच्या आजीला लगेच कळ लागली माहितीये का, हे बघा.
हा ना, पाय दुखतो बेटा माझा.
लगेच नाही हा. आजी त्या हॉटेलच्या टेबल पासून इथवर चालू.
मग मी कसं झालं जेवण? जाऊ दे,
एक नंबर, खूप सुंदर.
एकदम सुंदर ना.
जेवण खूप छान होतं, वरण भात मटण भाकरी सगळं काही छान होतं.
आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे.
हा चला उठा इकडून आता.
आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. आता घरी गेल्यानंतर बघा.
हा हा तर बघा इकडे मस्त जेवले.
आता घरी गेल्यानंतर बघा ना, आता वाजले किती,
ते बाबा का?
हा.
झोपायचं डायरेक्ट आता घरी जाऊन.
गुड नाईट कर चल मग सगळ्यांना.
हा चला मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना आम्ही इथे स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आबा असं का?
असता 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 हा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजिबात विसरू नका.
चला तर मग बाय.
बाय.
चला बाय करू ना.
बाय.